हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा छान आहे, मी सुद्धा मजेत आहे. आज बनवलं तर आज मी जास्तच बिझी होती, कारण आज होता माझ्या बहिणीचा बड्डे, म्हणजे काकाच्या मुलीचा. आणि सोबतच म्हणजे आतापर्यंत मी तिच्याशी बोलत होती, नाही तर माझा ब्लॉग झाला असता बनवून. तर तिच्याशी बोलत बोलत माझा एक तास गेला, त्यामुळे माझा ब्लॉग बनवणं राहिला. नंतर आता मी सकाळी बनवले होते आज कुरड्या म्हणतात त्याला, म्हणजे गव्हाच्या नाही का चिक्याच्या बनवलेल्या, कारण अखजीसुद्धा जवळ आलेली आहे, तर हे सगळं करणं गरजेचं होतं म्हणून आज बनवला कुरड्या मस्तपैकी. आणि सोबतच ते थोडेसे हे पण बनवले जे पात्रावर ठेवायला लागतं, फुलं म्हणतात त्याला, कुरड्या, त्याला पण कुरड्याच म्हणते, ते पण बनवले. आता आहे पोछा मारायचा आहे आणि वेळ झालेली आहे साडेतीन. साडेतीनच्या नंतर तुम्ही पोछा मारत नाही, पण किच हॉलमध्ये झाला आहे सध्या चिकचिक, कारण मी हॉलमध्ये टाकल्या होत्या कुरड्या. ठीक आहे, तर आता मी दाखवते तुम्हाला. तर बघू शकता फ्रेंड्स, एक साईडनं वाढल्या होत्या म्हणूनच मी काय केलं नाही, ते विंडोला त्याला असं लावून दिलेलं आहे आणि त्याला आता बांधून पण ठेवतो. आणि बघा ह्या अशा बनवलेल्या आहे, मी एकदम कमी बनवल्या, कारण ह्यावाल्या जे आहे त्या फक्त मला पात्रावर ठेवायला पाहिजे आणि घरच्यासाठी मी आधीच होत्या माझ्या घरी, फक्त ह्या ज्या आहे ह्या नवीन पाहिजे असते म्हणून ह्यावाल्या पाच सात थोड्याशा बनवलेल्या आहे. पाच सात यासाठी बनवल्या होत्या त्या फुलाच्या, कारण मी मागच्या वर्षी खूप साऱ्या कुरड्या आहे घरी आणि तेवढे सारे असल्यावर काही एवढे सारे बनवायची गरज नाही, पण पात्रासाठी नवीनच लागतो दरवर्षीच्या, म्हणून त्या बनवल्या आहे. आणि ह्या पातळ कुरड्यासुद्धा मी त्यासाठीच बनवल्या, नाहीतर मागच्या वर्षीच्या आहे अजून पण घरी आहे, जेणेकरून मला काही बनवायची गरज नसती पडली. पण चला आता मी बनवल्या, याला लावतो चिमटा पहिले. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे पाच आणि पाच वाजता मला लागली आहे भूक. आज मी झोपलेली नाही, झोपले यासाठी नाही कारण घरचे खूप सारे कामं होते जे मी तशीच आता दोन तीन दिवसापासून आपले काही घरचे कामं जे व्यवस्थित घर नव्हतं केलं, काही असं खूप काही होतं जे आज मी आटपून घेतले सगळे कामं, आणि म्हणूनच आज माझी झोपही झाली नाही आणि झोपायला मला वेळही मिळाला नाही. आता आपण भाजी साफ करायची आहे, बघू शकता मेथीची भाजी आहे, सोबतच धनिया पण आहे, पुदिना पण आहे. आणि आता मी करत आहे म्हणजे आज उपवास होता तर आज मी साबुदाणा बनवला नाही आणि भगरसुद्धा बनवला नाही. आज मी सकाळी खाल्ले होते चार ते पाच, म्हणजे साडेआठ वाजता, आठ साडेआठ वाजता थोडेसे खाल्ले होते ड्रायफ्रूट्स. त्यानंतर दहा वाजता खाल्लं टरबूज, नंतर अडीचला पण थोडंसं टरबूजच खाल्लं आणि आता पण बिलकुल उसळ आणि भगर बनवलं नाही. आता पण टरबूज खात आहे, कारण टरबूज माझं आवडीचं आहे आणि फेवरेट आहे, तर मी खात आहे आता पाच वाजता टरबूज. आणि नंतर भाजी वगैरे निवडून घेईन, नंतर मग अर्धा पाऊण तास माझा जाईल एक्सरसाइजमध्ये, नंतर मग करीन स्वयंपाक. स्वयंपाकामध्ये काहीतरी छान आणि स्पेशल आहे, म्हणजेच याआधी पण मी खूप वेळा त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर दाखवते आज कशाची भाजी बनवते. ठीक आहे, आता करते नाश्ता. नाश्ता म्हणजे टरबूज वगैरे खाते. तिखट तर काही खाल्लं नाही आज मी, बिलकुलच नाही, तिखट नाही खाल्लं. सोबतच असं बनवलेलं काहीच नाही, फक्त हे एक फळ जे मी खात आहे त्याला थोडं थोडं करून असं संपवत आहे. ठीक आहे, छान आहे, पण थोडा वेळ मी चायसुद्धा पिन, कारण मी चाय सकाळी थोडीशी पिली होती. त्यानंतर मला साडेपाच वाजता चाय लागतोच. एकदा मी चाय पिली की मग माझं डोकं तेवढंच शांत होतं. तर मला चायशिवाय बिलकुल होत नाही, होत नाही म्हणजे मी दोनचदा पिते, ते पण अर्धा अर्धा कप दोन्ही वेळला. आणि गुळाचा चहा असतो. चला तर भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात, भाजी वगैरे साफ करते. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे आठ आणि माझं जेवण झालेलं आहे. आज बनवली मी शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि सोबतच भात आणि पोळी, एक पोळी भात आणि सॅलड. हां, छानपैकी जेवण केलं. बघते तोपर्यंत आता माझ्या कुरड्या जर ओल्या असेल तर नाही काढत, जर वाळल्या असेल तरच काढते. वाळलं तर आहे पूर्ण, वाळले आहे. तर बघते आता याला नाही का, याला गॅलरीमध्ये नेऊनच काढावं लागणार आहे मला. बघा पूर्ण वाळले आहे. आणि इकडे आहे लास्टमध्ये ग्रीन कलरच्या बनवल्या आहे मी. चला, वेगवेगळे कलर आयुष्यात येते तसे वेगवेगळे पदार्थसुद्धा कलर टाकून बनवले, पण ते अखजीसाठी आहे, ठीक आहे. कारण आता याचे अखजीचे अखजी येत आहे म्हणून ते केलं तर ते थोडं जास्तच झालं म्हणून जास्त बनवलं. तर चला आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कमेंट केलेला मी तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगणार कोणी काय म्हटलं कोणी काय नाही म्हटलं. तर प्लीज कमेंट करत जा, लाईक करत जा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करत जा. तोपर्यंत ओके, टाटा, बाय. भेटूया उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी स्वतःची घ्या आणि तुमच्या फॅमिलीची सुद्धा काळजी घ्या, ठीक आहे. कारण आता मला जायचं आहे डीमार्टला आणि सोबतच जायचं आहे आवळा आणायला. आवळा आणि पेठा घरचा संपलेला आहे, तर आवळा आणि पेठा आणते. तर चला हा ब्लॉग इथे सेंड करतो. Okay, tata, bye friends.